मुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यावरती स्पष्ट उत्तर देतील आणि ते उत्तर त्यांनीच द्यावं अशी माझी सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे. मुद्दा क्रमांक दोन की तुम्ही ज्या राखेच्या संदर्भात दोन हजार सहाचा सुप्रीम कोर्टाचा जी आर जर पाहिला, थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशननी केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः पैसे खर्च करून उचलला गेलाच पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा निर्णयाच्या बाबतीत हे डायरेक्ट सरकारशी संलग्न नाही, महानिर्मिती एक वेगळं मंडळ आहे, त्यामुळं मूलतः याच्याशी प्रॉफिट ऑफ बेनिफिटचा बिझनेस विषय कुठे येत नाही. पलीकडे आणखी विचारायचं,
सर, ते संदीप क्षीरसागर यांनी म्हटलंय कृष्णा आंधळे सोबत काहीतरी वाईट घडलं असेल, सापडले नाही.
आता एवढं जर संदीप क्षीरसागरांना माहीत असेल, आणखीन कोणाकोणाला जे काही माहीत असेल, याचा अर्थ मी असा समजतो की त्यांचे आणि त्या आरोपीचे कुठेतरी आता संबंध आहेत आणि ते संबंध असल्याशिवाय ही माहिती त्यांना मिळू कशी शकते? जी माहिती त्या कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची पोलिसांना माहिती नाही, तुम्हाला नाही, म्हणजे तुमचे एवढे मायक्रो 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 कॅमेरे त्याला माहिती नाही, तर त्याला कशी माहिती होऊ शकते? याचा अर्थ त्याचा त्यांचा कुठंतरी संबंध आहे आणि त्या संबंधातून अशा पद्धतीच्या बातम्या पेरायच्या, आपल्याला ती बातमी मिळते. आणि सध्या गेली एक महिना सव्वा महिना beed पलीकडे दुसरं काहीही आपल्या माध्यमावर चालू नाहीये, म्हणून
संबंध आहे आणि त्या संबंधातून अशा पद्धतीच्या बातम्या पेरायच्या, आपल्याला ती बातमी मिळते. आणि सध्या गेली एक महिना सव्वा महिना beed पलीकडे दुसरं काहीही आपल्या माध्यमावर चालू नाहीये. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, या माध्यमांच्या बाबतीमध्ये सबंध beed जिल्ह्यामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जो मान आदर, जो रुतबा आजही आहे ते कुठंतरी हळूहळू कमी होत चालला आहे. एक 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 मला पूर्ण बोलू द्या आता. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की पहिल्यांदा आपण सुद्धा जर्नलिझम म्हणून काय खरं काय खोटं पूर्ण याच्यातली तपासणी केल्यानंतर
एक जिल्हा असेल किंवा त्या जिल्ह्याचा नेता असेल, एक मतदारसंघ असेल की त्या मतदारसंघातला कुठलाही नेता असेल, भलेही मी असेल, त्याला माध्यमांनी शिक्षा दिली पाहिजे, त्याच्यावरती मीडिया ट्रायल चाललं पाहिजे, या मताचा मी आहे. पण ज्या संतोष देशमुखची ज्यांनी निर्घृण हत्या केली त्या हत्येकरांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर घातलंच पाहिजे. या पहिल्या दिवशीच्या भूमिकेत आणि आज माझ्या भूमिकेत कसलाही बदल नाही.
दमानिया आणि संदीप क्षीरसागर यांच्या वक्तव्यानंतर आता राजीनाम्यावर मी उत्तर देणार नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया dhanjaymundhe यांनी आता दिलेली आहे. दमानिया आणि संदीप क्षीरसागर यांचे आरोप आरोपींशी संबंध आहेत अशा प्रकारचा दावा आता पहिल्यांदाच dhanjaymundhe यांनी केला आहे आणि याच दरम्यान dhanjaymundhe यांनी प्रत्युत्तर दिलं.